चरित्राच्या माध्यमातून दंडवत विधी आपण श्रवण करत आहात. दंडवत अविधी परिहारासाठी, दंडवत एखादी क्रिया करण्यासाठी, दंडवत विशेष नमस्कार केल्यानंतर घालण्याचा विधी, दंडवत काही कारणास्तव आपण अडथळे जोडलेले आहे तर अडथळे नासण्यासाठी अशा माध्यमातून दंडवत आपण श्रवण करत आहात. क्रिया करत असताना पचन पाचन स्वामींनी नाही करायला सांगितलेलं आहे, परंतु अनिकाच्या हेतू परमार्ग असो, अभ्यागत आलेला असो, पाहुणे आलेले असो, एखादा अधिकरण आलेला असो, त्या अनिकाच्या हेतू जेव्हा आपण स्वयंपाक करतो ते आयते अन्न अधिकरण स्वीकार करतील किंवा परमेश्वर स्वीकार करतील, सन्निधानी असन्निधानी अधिकरण स्वीकार करतील, परंतु हे अन्न तयार करत असताना स्वतःसाठी नाही करत, ईश्वरासाठी किंवा अनेकासाठी करतो आहे, तर हिंसा झाली. करत असताना हिंसेचा दोष हा त्या क्रियेच्या माध्यमातून झाला. तो क्रियेचा दोष अविधी वाढू नये म्हणून अविधी परिहरण्यासाठी दंडोत सांगितला. परंतु महादाईसा गोविंद प्रभू बाबाच्या सन्निधानी म्हणजे रुद्धपूरला गोविंद प्रभू बाबा ज्या रस्त्याने जायचे त्या रस्त्याने त्या गटरी होत्या, त्या गटरीतली घाण साफ करायची, स्वच्छता करायची, स्वामींना दुर्गंधी येऊ नये, त्यामध्ये अनेक प्रकारचे किडे राहायचे, अनेक प्रकारची हिंसा राहायची. पचन पाचन करताना सुद्धा हिंसा होते आणि हे सेवादास्य करताना सुद्धा हिंसा होते. परंतु पचन पाचन करत असताना जी हिंसा होते त्याच्यामध्ये अविधी निष्पन्न होतो आहे. आणि परिवाह म्हणजे गटार, या परिवाह स्वामीं कारणे श्री प्रभू बाबा कारणे जेव्हा साफ करताय तेव्हा त्या परिवाहाची नाही, ती हिंसा होत नाही. आणि उद्धरण्यासाठी तो रस्ता मोकळा होतो आहे. म्हणून ते म्हणतात सेवा धर्म लक्षण आहे. सेवा करणं हे धर्माचं लक्षण आहे. म्हणून आता एखादी क्रिया करतो आहे, भजन घालतो आहे, हे भजन घालतो आहे आपल्या योग्यतेसाठी किंवा आपल्या काही हेतूसाठी आपण घालतो आहे, परंतु सेवा करत असताना जो सेवा करतो त्याला धर्माचं लक्षण आहे, त्याच्याने गुण येतो. कारण देवाने सांगितलं सेवकाशी अविधी नाही. अदृष्टपर जर सेवा केली, कोणताही दृष्टपर हेतू नसताना जर सेवा केली तर त्या माध्यमातून अविधी नाही. कारण देवाने सांगितलं जेव्हा एकमेका भेटल्या आपसात वासनिक वासनिकाला, वासनिक भिक्षुकाला, भिक्षुक वासनिकाला, अशा प्रकारचा जेव्हा भेटतो, भेटत असताना जो पाठ जातो, भेटत असताना जे गोमट होत ते ईश्वर भेटल्यासारखं लागतं. हा विधी आहे. या विधीमध्ये अविधी घडत नाही. परंतु हा विधी आचरत असताना, हा विधी करत असताना आपण भेटलो, परंतु भेटत असताना त्यांच्या पटकराला पाय लागला, त्यांच्या ग्लासाला पाय लागला, त्यांच्या चौरंगाला पाय लागला, अनेक प्रकारचे अविधी घडत असतात. असा जर अविधी घडला तर अविधीचा दोष लागेल. मात्र असं जर भेटलं विधियुक्त तर एकही दोष लागणार नाही, त्याच्याने गोमटेच होतील. अशा प्रकारचं देवाने सांगितलेलं आहे. सांगितलेलं आहे 7-5 दिश एकत्र अशी 12 दिवस आपण जेव्हा एकमेक नवीन एकत्र असतो, तेव्हा आपसामध्ये आपली प्रीती पाहिजे असं विधान देवानी सांगितलेलं आहे. म्हणून आचरणारा जो आहे तोही दंडवताचा वापर करतो, तोही दंडवत घालतो, परंतु असा जर त्याला विधी प्राप्त झाला तर त्याला मिश्रत्वाचे हेत गर्भित अविधी घडणार नाही. जर विधियुक्त घडलं तर त्याला अविधीचा दोष लागणार नाही, अविधी लागणार नाही. कारण साध्यरूप परमेश्वर प्राप्तीकडे जाण्याचा त्याचा मार्ग मोकळा होतो आहे. म्हणून ती जी अयोग्यता ते चुकून जाईल. पण कदाचित विधी घडत आहे, एकमेकाला भेटत आहे, परंतु भेटत असताना आपसामध्ये आवडी नसेल, आसळकता असेल किंवा विधी करता करता आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर तो अविधी आपल्याला लागतो. ती अयोग्यता न चुके, ती अयोग्यता काही चुकत नाही. चुकत नाही कशी याला प्रमाण द्या म्हणतात. म्हणून स्वामींनी एक सूत्राचं प्रमाण दिले. एक सूत्र आहे विचारस्थळामध्ये, एकाचे ऐकत ठेव जाय एका अवस्था प्रगटे एक उपाय करून निधाने, सुरी पाटी विष वागवळ हेची जर ज्ञानिया करी तर आत्महनन रूप मळ लागे परवाया नव्हते. या सूत्राच्या माध्यमातून सांगितलं, जो परमेश्वराचा चार प्रकारचा प्रेमी आहे, एक कळका, दोन कळका, तीन कळका आणि चार कळिकीचे परमेश्वर आपल्याला प्रेम देत असतात. ज्या जीवाला दिलं, स्वामी गेल्यानंतर त्यांनी जर हा वापर केला, स्वामी गेले ज्याप्रमाणे जाओ नको जाओ पण त्याच्या कानावर वार्ता आली. जसा माधोबा भक्त पूर्वार्ध चरित्रामध्ये आहे, त्याला खोटं सांगितलं, अरे ते पुरुष आहे ते सर्प चावून खलास झाले, त्यांनी ऐकत खेळ जाय देह त्यागून टाकला.
2-3 कळकेचा आहे, त्यांनी आपल्या अवस्था प्रकट केल्या आणि देह घातलं. बाईसा उपलक्षणी आहेत एक कळकेचे, त्यांनी सुरी पाटी विष वागवण या माध्यमातून वापर करून आपला देह खतम केला. हे प्रेमियाचा विधी आहे. हा त्यांनी जर केला तर त्यांना अविधी नाही, आत्मघात आहे. देहातून जीव काढणं हा आत्मघात आहे, पण देवासाठी काढणं. आणि प्रेमाची स्थिती आहे, प्रेम संचारी आहे, त्यांची ईश्वरा पुढे इतकी लगन आहे, आवड आहे, त्यामुळे हा कोणताही उपाय त्यांनी केला तर त्यांना अविधी नाही. परंतु हाच विधी जर ज्ञानियाने केला, स्वामी गेल्यानंतर काहींनी जर परमेश्वराच्या वियोगी देहत्याग केला असता, सुरी पाटी विष वाघवळ या माध्यमातून सुरी पोटात खुपसून घेणं, विष पिऊन मरून जाणं स्वामींसाठी, किंवा वाघ नखे पोटात खुपसून मरून जाणं, किंवा वा म्हणजे अथवा गळ म्हणजे गळफास घेऊन मरून जाणं, असं जर ज्ञानियाने केलं, तिकडं प्रेमियाने केलं त्याला अविधी झाला नाही, पण हेच जर ज्ञानिया करी तर आत्महनन रूप मळ लागली. क्रिया दोघांची सारखीच, त्यांनीही तीच केली, यांनीही तीच केली, पण त्या प्रेमियाला कोणतीही अयोग्यता लागली नाही. यांनी केली, याला आत्महनन रूप मळ लागला, पर वाया वाया जाणार नाही. मळ म्हणजे अयोग्यता. आत्मघातासारखा यांना दोष लागला, परंतु पुढचं पात्र ईश्वर आहे, ईश्वरा कारणे केलं म्हणून जरी अविधी आहे त्या क्रियेत, तो अविधी त्याला नासावं लागणार, वाद नाही, किंवा ईश्वर नासून घेतील. अविधी रूपच क्रिया आहे, तो अविधी परमेश्वर नासतील किंवा त्याच्याकडून नासून घेतील, परंतु वाया जाणार नाही, म्हणजे प्रेम. परंतु प्रेमियाने केला तर किंचितही त्याच्या जीव स्वरूपावर आत्महननाचा मळ लागला नाही, पण ज्ञानियाने केला, कारण तो विधी प्रेमियाचा आहे, हा ज्ञानियाने केला. एखादा लहान कमी शिकलेला माणूस आहे आणि एखादा जास्त शिकलेला माणूस आहे, तर जास्त शिकलेला माणसाने केलं तो हुशार आहे, पण कमी शिकलेल्या माणसाने त्याचा जर प्रयत्न केला तर कदाचित त्याच्यामध्ये त्याला अपयश येऊ शकतं, परंतु कदाचित पासही होऊ शकतो अनेक प्रयत्नातून. त्या माध्यमातून हा वाया जात नाही. प्रेम याला होतं, परंतु आत्महनन, आत्मघातासारखा मळ म्हणजे अयोग्यता याच्या ठिकाणी, लेपाच्या ठिकाणी लागली. याला मळ का म्हटलं? मलिनत्व आणणार आहे, भोग नाही त्याचा. त्याला आत्मघात केला म्हणून कोणत्याही प्रकारचे जळत्वाचे नरक होणार नाही, कोणत्याही प्रकारचे 12 भेदी नरक होणार नाही. आत्मघात प्रत्येकाने केल्यानंतर 12 प्रकारचे नरक होतात, परंतु यांनी ईश्वराकारणे केल्यानंतर 12 प्रकारचे नरक होणार नाही, परंतु मळल्या जाईल, त्या मळण्याचा भोग मात्र त्याला नाही. मळला जीव स्वरूप त्याचं मळलं, भोग झालं, भोग नाही, अपात्रता येईल इथलेची, फक्त अपात्रता जीव स्वरूपावर आली. अशा माध्यमातून हाही अविधी आहे, परंतु परमेश्वर तो अविधी नासतात, परमेश्वर नासून घेतात आणि हा अविधी नासण्यासाठी दंडवताचा विधी परमेश्वराच्या समोर त्याला करावा लागतो आणि त्या दंडवताच्या माध्यमातून हा अविधी नासतो. जर कदाचित ज्ञानी केलं तर ठीक आहे म्हणे, त्याला वाया जात नाही, त्याला मळ लागतो, अयोग्यता लागते, परमेश्वर नासून घेता. पण बोधवंताने केलं, बोधवंत म्हणजे जो अनुसरलेला नाही, ज्याला पुरेपूर ज्ञान नाही, असा जो बोधवंत आहे त्याला फक्त जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर कळाला, विस्तारपूर्वक कळाला नाही. असा असलेला एखादा धर्माविषयी असलेला, ईश्वराच्या आवडीविषयी असलेला पुरुष त्यांनी जर केलं तर यदर्थी स्मृती आहे, तोही वाया जात. म्हणून त्यांनी एक श्रुती, स्मृती, वृद्धाचार, मार्गरूढी अशा चार प्रकारच्या परंपरा या महानुभाव पंथात चालतात. त्याच्यापैकी एक स्मृती सांगितलेली आहे. दुष्काळ होता आणि दुष्काळात कोकण भागामध्ये कवीश्वर बास मार्ग नेत होते. दुष्काळ भागामध्ये कवीश्वर व्यास मार्ग नेत होते. त्या मार्गामध्ये दंत गोपाळ बास होते आणि दंत गोपाळ बास त्या मार्गात असताना ते म्हणतात, कवीश्वर हो, मग कवीश्वर म्हणतात काय, तुम्ही या वृक्षाचे पत्र तोडा, तुम्ही या पर्वत आहे ना, या पर्वताच्या पलीकडे उतरू नका. पर्वताच्या पलीकडे गेल्यानंतर भोगभूमी आहे, तुम्ही पलीकडे गेले तर भोगभूमीमध्ये जासाल आणि अनुसरल्याने जर भोगभूमीमध्ये गेला होत काहीच नाही, परंतु त्याची जोडलेली बोटी बोटी साचलेली अयोग्यता योग्यता जी आहे ती योग्यता नष्ट होऊन जाते. हा भोगभूमीचा हे आहे, कारण तिथे गेल्यानंतर त्याचं सर्व नष्ट हे होऊन जातं, त्याची जोडलेली त्याचा पिंडस्था हे कमी होऊन जातात, त्याच्यामुळे तो अयुक्त होऊन जातो आणि अयुक्त झाल्यामुळं त्याचे जे जोडलेलं ईश्वरापर्यंतच जे आहे आचर त्या पुरुषाचं त्याचं नष्ट होऊन जातं. म्हणून त्या कवीश्वर बासांनी दंते गोपाळ बासांना म्हटलं की दंते गोपाळ बासांनी कवीश्वर बासांना म्हटलं, कवीश्वर हो, हा पर्वत उतरून पहिलाडीकडे नका जाऊ, कारण पलीकडे भोगभूमी आहे, तेथे निफजच नाही कर्माचा. कोकण जसं रत्नागिरी, सिंधुदुर्ग इकडेही पहाड आहेत, त्याच्यामध्ये काही सीमा आहे, त्या सीमाच्या पलीकडे पर्वत आहे, त्या पर्वताच्या पलीकडे जर उतरलं तर भोगभूमीमध्ये जातो, त्या भोगभूमीमध्ये जर उतरलं तर आपली चर्या त्या ठिकाणी नष्ट होऊन जाईल, असं गोपाळ बासांनी कवीश्वर बासाला सांगितलं. आणि कवीश्वर हो, तुम्ही इथंच थांबा, या इथे एक झाड आहे, या झाडाचे पानं तोडा, हिंसा नव्हे याची हिंसा तुम्हाला लागणार नाही, परंतु अयोग्यता लागेल. हिंसेचा दोष लागणार नाही, परंतु अयोग्यता जीव स्वरूपावर लागेल, हे सिद्ध. म्हणून देशाच्या शेवटी गेल्यानंतर उठ बैस जर करायची असली तर त्याचा अनुताप करून दंडवत घाला. देशाच्या शेवटी आहे, देशाचा शेवट आहे पलीकडं, अशा ठिकाणी जर देशाच्या शेवटी झाडातळी जन्म क्षेपावे असं देवानी सांगितलेलं आहे. पण देशाचा शेवट म्हणजे भारताचा शेवट नाही, त्या ठिकाणी देशाचा शेवट म्हणजे जिल्ह्याचा शेवट घेतलेला आहे. आणि इथं जो शेवट सांगितला हा कर्मभूमीचा शेवट तो सांगितला. त्याच्या पलीकडे जर उठ बैस केली तुम्ही तर तुम्हाला कर्म जे आहेत ते कर्म तुमचे प्रतिबंध होतील. तुमची जे चर्येचे अनुष्ठान आहे, अनुताप आहे, तुमच्या चर्येचं जे आचरण आहे ते तुमचं झिरो होऊन जाईल. म्हणून तुम्ही याच ठिकाणी बसा, अनुताप करून दंडोत घालावे. कारण देवानी सांगितलेलं आहे की अनुताप केला, दंडोत घातले तर तयाचे उठणे बैसणे हेतुले वाया नव्हते.
त्या परमेश्वराच्या माध्यमातून जो अशा प्रकारचा आचार करतो आणि तो देशाच्या शेवटच्या टोकाला जरी इकडे राहतो तिथेही त्यांनी जर अशा प्रकारचा अनुताप केला आणि दंडोत घातला तर तो वाया जात नाही. त्याचं उठणं बसणं परमेश्वराच्या स्मरणी लेखी लावतात. हा सांगितल्यावर विजन पाहिल्यावर दंडोत घाला. कुठं फिरायला जातोय आपण, विजनाला जातोय तर तिथं पाहायचं की कशी जागा आहे आणि त्यानंतर तिथे एक दंडवत घालायचा आणि दंडवत घालून त्या ठिकाणी आपलं परमेश्वराचं नामस्मरण करायचं. हा आचरत्यासाठी विधी सांगितला. भिक्षा करून आला, मग भिक्षा करून आला की आल्यावर दंडवत घालायचे, मग भिक्षा ठेवायची. म्हणजे भिक्षा मागून आणली, भिक्षा ठेवली की पहिले दंडवत घालायचे, त्याच्यानंतर ती झोळी दृष्टकूत करायची उत्तर दिशेला किंवा अधिकरणाला. असा हा विधी आहे. म्हणजे दंडवताचा विधी प्रत्येक ठिकाणी दंडवताचा घातल्यानंतरच योग्यता लागते. हे त्यांनी सांगितलं की अविधी त्याचा परिहार होतो, योग्यता लागते. आणि अशा माध्यमातून जो मिश्र विधी करतो, मिश्र विधी काय, भिक्षेला गेला, भिक्षेहून आला, पायाखाली कितीतरी हिंसा झाली, कितीतरी लोक कितीतरी किडे वगैरे माकोडे कदाचित मेलेच असतील किंवा त्यांना दुखवले गेले असतील, तर तो दंडवत घातल्यामुळं तो भिक्षेला जाणे येण्याचा अविधी आहे तो त्याच्यापासून चुकतो, म्हणून तो दंडवत घालायचा. का तर क्रियेचं स्वरूपच दोष आहे. प्रत्येक क्रियेचं स्वरूप हे दोष उत्पन्न होणारच आहे, अयोग्यता उत्पन्न होणारच आहे, परंतु प्रत्येक विधीच्या माध्यमातून अनुताप करायचा आहे, दुःख करायचं आहे आणि त्यानंतर त्याला दंडवत घालायचा. हे सिद्ध प्रत्येक ठिकाणी दंडवत घालायचा हा अशा प्रकारचा सिद्ध आहे. आपण पोथीला बसतो, दंडवत घालून बसायचं, पोथीहून उठतो, दंडवत घालून उठायचं, हा विधी आहे. म्हणजे आपल्याला जो अवहेलनाचा दोष तो लागणार नाही. आपल्याला जे मंदिरात येतो, मंदिरात आल्यानंतर स्वामींच्या काळात असं होतं, स्थान दुरून देखील या दंडवत घाला.
एखादं स्थान दुरून दिसत आहे, दिसल्या दिसल्या जिथून दंडवत घालावा हा विधी होतो. जसं आमच्या स्वामींनी आदर्श केला, चांगदेव भट्टासोबत रुद्धपूरला गेले ना, जेव्हा रुद्धपूरचे कळस दिसले तेव्हा त्या बटिकाला सांगितलं घाला घाला दंडवत. स्वामींनी सुद्धा त्या ठिकाणी हा विधी केला आणि आपल्याला आदर्श दिला. म्हणजे सांगायचं तात्पर्य, त्या स्थानाला पाहिल्यानंतर जर दंडवत घातले तर आपण स्थानापर्यंत जाईपर्यंत जिथपर्यंत आलो तिथे जितका अविधी घडला त्या दंडवताच्या माध्यमातून तो अविधी काय आला, नष्ट झाला. अविधी आपला नष्ट होऊन गेला आणि आपल्याला त्या स्थानाच्या वंदन करण्याच्या आधीच योग्यतेला सुरुवात झाली. म्हणून ते म्हणतात की असा प्रसव आहे अनिष्टाचा, तो करायचा, त्याने करून जर केलं नाही तर अनिष्ट निपसतं, त्याच्या धर्महानी होते. कारण स्वामींनी सांगितलेलं आहे की अविधी अविधी ते प्रसवे, अविधी तो पुरुष धर्मापासून जाय. असा अविधी परिहरण्यासाठी स्वामी चक्रधरांनी धर्मापासून जाऊ नये म्हणून अविधी परित्याग करण्यासाठी स्वामी चक्रांनी हा विधी लिहिलेला, याचंच नाव आहे दंडवत. आणि हा अविधी परिहरण्यासाठी देवाने सांगितलं विधी अविधी परिहरावा. विधी करत राहा, त्याच्यानी तुमचा घडलेला अविधी परिहर. न सुद्धा अविधीच केला तर विधी केलाच नाही, अविधीच केला तर आपण एका दिवशी कोणत्या तरी खड्ड्यात जाऊ. म्हणून ते म्हणतात की विधी करत राहा, या विधीने अविधी परिहरेल. अनिष्टाचा अनुताप करत राहा, अशा प्रकारचा गोसाव्यांनी हा अनुताप लिहिलेला आहे. असं हे दंडवत स्थळ आहे, हे चालू आहे, अर्धा तास झालाय. आपण आता कालही घेतलं नाही, नवीन माणसासाठी आपण गृहस्थाचा आचार धर्म आहे तोही थोडा वेळ घेत जाऊ, कारण एकच लागलं तर काय होत जाईल की त्यांनाही कठीण होत जाईल. म्हणून सर्वांसाठी म्हणून गृहस्थाचा आचार धर्म.